नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. माती पाणी परीक्षण हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. किमान वर्षातून एकदा तरी मातीचं परीक्षण हे व्हायलाच पाहिजे. ते का व्हायला पाहिजे या विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला, आपलं जे काम चालू झालंय 2025-26 सालासाठी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयावर मी आपल्याला विनंती करेन की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर बांधवांना सुद्धा ह्याविषयी थोडीशी कल्पना देण्याचा प्रयत्न करा, कारण कमीत कमी खर्चात उत्पादन आपल्याला दर्जेदार मिळालं पाहिजे. बागायतदार बंधूंनो, आपण आज जी चर्चा करतोय किंवा संवाद साधतोय ते माती परीक्षण ह्या विषयावर, कारण माती परीक्षण केल्याशिवाय कोणत्या खतांच्या मात्रा द्याव्यात हे बागायतदारांना नाही समजत. बऱ्याच वेळा आपण चुनखडीच्या रानात सुपर फॉस्फेट टाकतो, ऑर्गॅनिक मॅटर, ऑर्गॅनिक कार्बन हे चेक केल्याशिवाय आपण वेगवेगळे फुलविक ॲसिड्स असतील, अमिनो ॲसिड्स असतील, आपण ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करतो, कारण ते मुळातच जमिनीत भरपूर असतात. ज्यांच्या ब्लॅक सॉईल आहेत त्या, ज्यांच्या मध्यम जमिनी आहेत त्या आणि ज्यांच्या हलक्या राखाडी जमिनी आहेत त्या, अशा बागायतदारांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळं काम करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण उगाचच H2SO4 सोडायचं म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड सोडायचं किंवा उगाचच गंधक टाकायचं, हे जे खर्च वाढत आहेत ते खर्च कमी होतात. जमीन जिवंत आहे आणि ती दरवर्षी बदलत असते, दिवसागणिक जमीन बदलत असते. ब्लॅक सॉइलचा काळ्या इंचाचा 1 इंचाचा थर तयार व्हायला किमान 1000 वर्षाचा कालावधी जातो. बागायतदार बंधूंनो, त्यातला किमान 30 ते 40 वर्षाचा कालावधी आपण जर वापरला तर त्यात होणारा बदल आहे तो सुद्धा अत्यंत आमूलाग्र बदल आहे. एक दुसरी गोष्ट, किमान 20 टन काडी कचरा आपण त्यातून बाहेर काढतो. म्हणजे छाटलेल्या काड्या 4 टन धरतात आणि 16 टन द्राक्षे बाहेर काढली तरी त्या वेलीचं, त्या झाडाचं अनमूल्य द्रव्य व्यवस्थापन कंप्लीट बदललेलं असतं. तर बदललेल्या खतानुसार, मात्रेनुसार आपण जर खताची मात्रा देण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही फायदा होतो. त्याचबरोबर त्या बागेला शेणखत किती टाकावं लागेल, त्या बागेला सल्फ्युरिक ॲसिड किती द्यावं लागेल, DAP किंवा सुपर फॉस्फेट किती द्यावं लागेल किंवा इतर जी खतं किती द्यायला लागतील, हे सगळं आपण आपल्या ॲपमधून देण्याचा प्रयत्न करतोय किंवा जो बागायतदार आपल्याला माती परीक्षण करून घेतोय त्या बागायतदाराला आपण ह्या सगळ्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर बागेला वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आणि वॉटर रिलीजिंग कॅपॅसिटी म्हणजे बागेला किती दिवसातून किती पाणी द्यावं लागेल हेही आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढायचं असेल तर खतांचा खर्च हा आपला किमान 70% कमी येतो.
आणि तो आणला पाहिजे खर्च आपण कमी, तो निव्वळ आणि माती, पाणी आणि पानदेठ परीक्षणातून येतो. त्यामुळं एप्रिल छाटणीच्या अगोदर माती परीक्षण करून घेऊन जो खताचा डोस तयार होतोय तोच डोस तेवढा टाकण्याचा प्रयत्न करा. हाच खताचा डोस आपल्याला पुढे जाऊन ऑक्टोबर छाटणीच्या वेळी म्हणजे गोडी छाटणीच्या वेळी तो मातीचा रिपोर्ट घेतला आणि त्यावेळी टाकायचा डोस आपण काढून घेतला तरी पुन्हा जमिनीत जे आहे पानाने जे उचलले नाही ह्या दोन्हीतला मेळ लावून आपल्याला खताची मात्रा देता येते. ह्यासाठी कोणत्याही परिस्थितीत माती परीक्षण करून घेऊनच प्रत्येक प्रकारची शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.